Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
श्रावणबाळ आश्रमामधून मी कुमारी सायना राजेंद्र लिके आज तुमच्यासमोर मला भाषण का शिकायचंय या विषयावरती बोलणार आहे. लहानपणापासूनच मला भाषण करायला खूप आवडायचं. मी आणि माझ्या मैत्रिणी भाषण स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायचो. पण काही काही जण असे असतात की बघ, मला तुझ्यापेक्षा भारी भाषण करता येतं असं म्हणतात. पण हे अत्यंत चुकीचं आहे. आपण दुसऱ्या व्यक्तीला कधी कधीच कमी समजलं नाही पाहिजे आणि आपण स्वतःला कधी कधीच कमी समजलं नाही पाहिजे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की आपण भाषण कशासाठी करतोय आणि का करतोय. आपण भाषण कुणाला कमी लेखण्यासाठी नाही किंवा कुणाला दाखवून देण्यासाठी नाही शिकवतोय. आपण भाषण आपलं भाषण दुसऱ्यांच्या मनात रुजलं पाहिजे, ते त्याच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, त्याला ते पटलं देखील पाहिजे, यासाठी शिकतोय. तेव्हाच खऱ्या अर्थाने आपण भाषण शिकलो हे सिद्ध होईल. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.